नमस्कार मैत्रिणींनो, आज काय आपण नवीन असं काही करणार नाहीत. आज रेसिपी काही नव्हती नवीन केलेली. भाजीला करायला सकाळच्या टिफिनला कांद्याची पात करायला लागली होती, मला चला ती शेअर करू तुमच्याशी. काय असं नवीन अशी काही नाही, तर आपली दररोजचीच टिफिनची भाजी आहे, एकदम साध्या सोप्या पद्धतीने कांद्याची पात. तर कांद्याची पात कट करून घेतली, स्वच्छ धुवून नितळत अशी चाळणीत ठेवली होती पाणी तिचं नितळण्यासाठी म्हणून. आणि ही मुगाची डाळ आहे ना, मी एक 20 मिनटं आधी पाण्यात भिजायला घातली होती. आणि दुसरं साहित्य शेंगदाण्याचं कूट घेतले, भाजलेलं मीठ, हळद, जिरे, लाल तिखट आणि लसणची ओबडधोबड पेस्ट करून घेतली. आणि इथं कढईत ना आपलं तेल गरम करायला ठेवलं गॅसवर. आता तेल आपलं गरम झालं की त्यात आपण जिरे टाकूया. जिरे आपले छान फुलले की लसण टाकूया. लसण पण थोडा लालसर झाला आपला की नंतर आपण जी आपली कांद्याची पात आपण नितळत ठेवलेली ना चाळणीत, ती कांद्याची पात टाकूया. तर आता ही कांद्याची पात तुम्हाला भरपूर वाटते सुरुवातीला कढई भरल्याने, पण नंतर जशी जशी त्याला उष्णता भेटते तशी तशी ती कमी होती नंतर. तर आता हलविता पण येत नाही, इतकी गच्च भरली, पण लगेच 1 मिनिटाच्या आत तर ती कमी होती लगेच. तर आपण ह्याला सुरुवातीला हलवून घेऊ व्यवस्थित. तसंच थोडंसं कमी झाली आता. मग आता आपण त्याच्यात मीठ, हळद, लाल तिखट ते टाकून चांगलं मिक्स करून घेऊ. आणि हे चांगलं मिक्स केलं ना, नंतर शेंगदाण्याचं कूट आणि जी डाळ आपण भिजत घातली का ती डाळ टाकूया. चांगलं मिक्स करून घेऊया. अशी गरम गरम कांद्याची पात ज्वारीच्या भाकरीबरोबर खूप छान लागते खायला. तर नवीन असं काहीच नाही, सर्वजण करतात अशीच पात, पण काय शेअर करावं म्हणून हे शेअर केलं तुमच्याशी. तर मग कशी वाटली एकदम साधी सोपी आपली कांद्याची पात ती नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करा. आणि ज्यांनी ज्यांनी चॅनलला सबस्क्राईब केलं नाही त्यांनी त्यांनी सबस्क्राईब करा. तर आता आपण गॅस बारीक करू आणि झाकण टाकून एक 5 मिनिटाची फक्त वाफ देऊ आपण, त्यातली डाळ शिजावी म्हणून. तर तुम्ही पाहू शकता आपली कांद्याची पात तयार आहे. किती कमी झाली ती, कढई भरलेली होती पण आपण शिजल्यामुळे आता ती कमी झाली. आपण पाणी वगैरे काहीच टाकलेलं नाही, कारण कोवळी होती आपली कांद्याची पात. नुसत्या वाफेवर आपण शिजून दिली.
तर मग कशी वाटली तुम्हाला रेसिपी ते नक्की सांगा. आवडलं असेल व्हिडिओ तर लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करा.